पहिल्या पहिल्या शॉटपासून मला असं वाटलंच नाही की मी दीपूसोबत काम करतोय किंवा मी फुल इंद्रा म्हणून काय, अजिबातच नाही, not even close.
वैदेवरून दीपूवर यायला मला दोन तीन वर्ष लागली आहेत.
की ह्या पतंगपेक्षा आमची फिल्म मधली कन्नी आणि पतंग उंच भरारी घेणार आहे.
उंच आहे. तिचे संस्कार काय आहेत, कसं आहे, काय आहे किंवा तिची वॉन्ट काय आहे. तर मला असं वाटतं कन्नी ही मी एवढी फिअरलेस नाही आहे जेवढी ती आहे.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मकर संक्रांतीच्या या शुभ मुहूर्तावर कन्नी या चित्रपटाचा पतंग उडालेला आहे आणि तुमचे लाडके कलाकार माझ्यासोबत आहेत, हृता आणि अजिंक्य. कसे आहात?
मस्त, खूप भारी.
मस्त, खूप छान.
बरं, मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चाहत्यांची इच्छा होती की दोघांनी मोठ्या पडद्यावर दिसावं आणि ती इच्छा आता पूर्ण झाली आहे. काय सांगाल चित्रपटाबद्दल?
चित्रपटाबद्दल ॲक्च्युली आज मी काही फार रिव्हील करू शकत नाही, पण मी इतकंच सांगेन की अ, खूप फील गुड फिल्म आहे आणि अ, एकदम कंटेम्पररी फिल्म आहे. It's coming of age story, so it's really nice. आणि अ, मी असं म्हणेन की not just a love story but सगळेच सगळेच रिलेशन्स बघायला मिळणार आहेत. आणि एक you know आपल्याला जे काही अचीव्ह करायचं असतं त्यात फक्त आपली मेहनत तर असतेच, पण त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला जी लोकं आहेत ना तेही खूप मॅटर करतात. हे actually that that's the symbolism of Kanni. म्हणजे पतंग एकटा नाही उडू शकत, राईट? कन्नी लागतेच, मांजा लागतो, हे सगळं लागतं. त्यामुळे एक कन्नीचं वाक्य ती सतत म्हणते की आपला पतंग चंद्राच्या शेजारी, तर ते तिथे पोचवायला बाकी सगळे किती लोक काय काय करतात हेही महत्त्वाचं आहे. त्यामुळे अं, मला फक्त इतकंच सांगायचं की ॲक्च्युली मला आता आठ मार्च पण खूप जास्त लांब वाटतंय. मला असं वाटतंय खूप you know लवकर यायला हवी आणि तुम्ही बघायला पाहिजे सगळ्यांनी, because आमचं आता खूप वेळा बघून झालंय आणि आता असं झालं की झालंय, त्यामुळे आता झालं की आता जरा <laughs> बाहेरच्या लोकांनी बघू दे.
आणि खूप पसंत करून झालं, एकमेकांची स्तुती कर कर.
आणि आपण जे काही करतो ते ऑडियन्ससाठीच करतो. सो I am really waiting की आठ मार्चला फिल्म रिलीज होईल आणि ते लोकांपुढे येईल.
अजिंक्य, या चित्रपटासाठी तू खूप जास्त मेहनत घेतली असं मला कळलंय. काय वेगळी मेहनत घेतली आहे तू या चित्रपटासाठी?
ऍक्च्युली माझ्यासाठी इतकं सरप्रायझिंग होतं या कारणासाठी ना त्यांनी माझं ऑडिशन घेतलं ना मला काही सेल्फ टेप द्यायला सांगितली. बोलले त्यांनी माझे काही इंटरव्ह्यूज पाहिले अँड they think की अं, मी ऑनबोर्ड असावं निहाल म्हणून. सो आता हा निहाल मुलगा तिकडे जन्माला आलेला, तिकडे लहानाचा मोठा झालेला, फक्त सु- तिकडे म्हणजे लंडनला. सो तो तिथली भाषा बोलत असणार, पण ती तितक्याच ऍक्सेंटने बोलायची की आपल्या ऑडियन्सला ती सेल पण करता यावी. सो त्याने खूप सारी मराठी पण बोलली आहे, पण थोड्या त्या ऍक्सेंटमध्ये. खूप सारे सिरियस रोमॅन्टिक असे जेन्युइन सिन्सिअर सीन्स आहेत, पण ते फनी पण नाही वाटायला हवंय, ते तितक्याच सिरियस म्हणजे सिन्सिअरिटीने ते पोचायला पण हवे. सो ते माझ्यासाठी असं होतं, हे कुठल्या बेसिसवर हे करताय, एकदा तुम्ही बघा, ऍटलीस्ट माझ्याकडून व्हॉइस नोट घ्या आणि वाटलं नाही तर नको याला, आपण दुसऱ्या ठिकाणी छान आपण ही जोडी रिपीट करूया किंवा असं. I was obviously excited to work with Hruta. त्यासोबत जी इतर कास्ट होती ते पण fresh young faces, hopefully You know new generation of actors. आणि अ, समीरजींसोबत मी विठू माऊली माझ्या पहिल्या मालिकेच्या आधी अ, त्यांच्याशी एका प्रोजेक्ट रिलेटेड बोलणं झालं होतं. त्यांचा नंबर माझ्याकडे सेव्ड होता, पण त्यानंतर कधीच बोलणं झालं नव्हतं. Then I remember आम्ही जेव्हा मालिका सोबत करत होतो तेव्हा ऋताने मेन्शन केलं होतं that some film she is you know taking in consideration आणि त्यामध्ये तिने माझं नाव पण सुचवलंय. तर I was like okay, काय आहे बघू. Then मला समीरजींचा अचानक फोन आला. I realise, अच्छा ही ती फिल्म आहे असं. Sameerji is like the moment म्हणजे I was writing it वगैरे तेव्हा मला असं वाटलं, I think Ruth I think आपलं असं बोलणं एका वेगळ्या कॅरेक्टरसाठी झालं होतं याच फिल्ममधल्या, पण त्यांनी ह्या कॅरेक्टरसाठी माझा विचार केला आणि लाईक का काय म्हणून केला असेल आणि असं. सो पण त्यानंतर I was very thrilled. तेवढा एक मोमेंट होता, मोमेंट ऑफ डाऊट ज्याला म्हणतात, कारण मी मराठी मीडियमचा, परभणीवरून असा. पण नंतर then I was once I was on board, मग मी काइंड ऑफ त्याची तयारी सुरू केली. मग ते सुरुवात अगदी हॅलो how you पासून जी झाली ते मग अ, प्रयत्न करत करत होपफुली आता ते ऑडियन्सला होपफुली आवडेल या.
गॅरंटी आहे की तू कमालच काम केलं असेल. हृता, अनेक चित्रपट केलेत, अनेक चित्रपटांसाठी तू इतकी मेहनत घेतली आहे ती आम्ही पाहिली आहे. या चित्रपटासाठी काय वेगळी मेहनत घेतलीस?
वेगळंपेक्षा ना मला असं वाटतं कन्नीसारखं कॅरेक्टर मी कधी केलं नाही आहे, कारण लाईक मी म्हटलं तसं ना, आत्ता मी फार ते रिव्हील नाही करू शकणार, पण अ, स्वतःच्या अ, स्वतः काय असतं ना, प्रत्येक माणूस प्रत्येक सिच्युएशनमध्ये वेगळा रिॲक्ट करतो आणि you can जज him or her on that, कारण सगळं मॅटर करतं की you know ती ते कॅरेक्टर कुठून राईज झालंय, तिचे संस्कार काय आहेत, कसं आहे, काय आहे किंवा तिची वॉन्ट काय आहे. तर मला असं वाटतं कन्नी ही मी एवढी फिअरलेस नाही आहे जेवढी ती आहे, की ती I won't say she selfish, but she definitely you know की ती तिच्या कम्फर्टसाठी, ती तिच्या गोष्टींसाठी ती काही प्रॅक्टिकल डिसिजन्स घेऊ शकते जी ऋता कधीच नाही घेऊ शकत. तो that too was a very, आणि ते असंही नव्हतं, it was a very thin line. ती ती वाईट नाही आहे, पण there are few difficult decisions where she is ready to take. She is like हा ठीक आहे ना, मी करेन ना, मला स्वतःवर गॅरंटी आहे ना. सो which I feel की that was a very thin line, की ती उद्धट पण नको वाटायला, ती ॲरोगंट पण वाटायला नको, किंवा ती अरे ही कशी हरामी असंही नको वाटायला, बट अरे या she is a lovable rascal basically. So आणि that too in a very subtle way. So I think that was a physically definitely एवढी मेहनत नव्हती जेवढी अनन्याला नव्हती. Ananya was a different ball game, but मला असं वाटतं की जस्ट you know असे कॅरेक्टर्स मिळणं in such early stage of, this is my fourth fourth film, yeah, तर तेच माझ्यासाठी खूप. आणि that thanks to Sameer sir. मला आठवते माझा दादा एक गुड न्यूज याचा प्रयोग होता कल्याणला, I was driving आणि सरांचा फोन आला, ते म्हणाले की पटकन मी तुला नरेशन देऊ का, कारण तेव्हा माझं आमची सिरियल पण चालू होती. Actually that was much before also I think, कारण सिरियल सुरू व्हायच्या आधी खूप मी I think narration ऐकलं होतं, तर तेव्हा it was just a one liner. तर मी म्हणजे वरती साडेचारचा प्रयोग आहे आणि मी सव्वा चारपर्यंत, मी चार ते सव्वा चार मी ऐकते आणि मी म्हटलं सर आता मी पटकन प्रयोग करून येते असं, मग मी तुम्हाला सांगते. And I heard it and I told him की I am doing it. आणि it took you know ते मटेरियलाइज व्हायला त्याच्यानंतर. पण हे खूप छान आहे की कोणीतरी तुम्हाला डोळ्यासमोर धरून ते कॅरेक्टर लिहितं. So forever grateful to the entire team, म्हणजे फॉर that matter Nitin वैद्य पण आणि त्याच्यानंतर समीर सर पण आणि Gagan sir, Amit sir have been a pleasure to work with. ते म्हणजे आम्हाला we were away from home but we didn't feel that we were away from home, so that's the best part.
मालिकेनंतर तुम्ही पहिल्यांदा अ, चाहत्यांना एकत्र दिसताय, तर आत्ताचा बॉन्ड यामध्ये किती एकत्र तुम्ही, म्हणजे काय बॉन्ड होता किंवा काय धमाल मस्ती होती, काय सांगशील?
धमाल मस्ती फार झाली नाही, I won't लाय, कारण अं, एकतर सलग शूट होतं आणि असं कधीच नव्हतं की मला सुट्टी होती. आणि see daily show it's a different thing, कारण तुम्ही एका पॉईंटला खूप कम्फर्टेबल होऊन जाता, तुम्हाला कळतं की याची दीपू ह्याच पद्धतीने रिॲक्ट करणार आहे, इंद्रा हेच करणार आहे. पण हे दोघांसाठी जसं तुम्हाला Nihal was not easy for him, आणि हे तुम्हाला बघितल्यावर तुम्हाला कळेल की त्यांनी किती मेहनत घेतली आहे. आणि तसं it's like it's a different space together. आणि आता मी एक्झॅक्टच अपोजिट रोल्समध्ये आहोत, म्हणजे वी आर लाईक की म्हणजे की
या तिथे आम्ही अगदी पहिल्या पहिल्या शॉट पासून मला असं वाटलंच नाही की मी दीपू सोबत काम करतोय किंवा मी फुल इंद्रा म्हणून काय, अजिबातच नाही, not even close, but chemistry was fresh, new, but equally amazing.
नाही. And the best part is you know खूप दीपू इंद्रा दीपू इंद्रा बघून पण ना thanks to Sameer sir and the entire team की ते त्याच्यात अडकले नाही. They thought that we could play because it was see खूप वेळा असं होतं की टेलिव्हिजन अरे वैदेच वैदेवरून दीपूवर यायला मला दोन तीन वर्ष लागली आहेत. सो it's a very, आणि हे जेव्हा टीम पण हा विचार करते ना की नाही हा स्विच त्यांना दिला पाहिजे किंवा ते ते करू शकतात. सो I think हे as an artist we are really grateful.
बरं,
तो तुला
घेईन सिरियसली प्रयत्न तरी केलाय, पण अं, मुंबई वेदर आता सगळ्यांनाच माहिती आहे, तर अं, ऊन वारा नव्हता, पण अं, प्रयत्न केला आणि प्रयत्न करणं आपलं काम आहे शेवटी.
आत्ता पतंग उडवलाय त्याबद्दल काय सांगशील?
जो आम्ही फिल्म मध्ये पण केला, पण नक्कीच ह्या पतंगपेक्षा आमची फिल्म मधली कन्नी आणि पतंग उंच भरारी घेणार आहे.
बरं, एकदा हा कन्नीचा पतंग दाखवा आणि प्रेक्षकांना काय अपील करा.
मी सांगेन की आत्ताशी सुरुवात झाली आहे प्रमोशनची, आज पहिलाच इंटरव्ह्यू केला आहे, पण I know आता तुम्हाला खूप गोष्टी अशा ऐकायला मिळणार आहेत, आम्ही इंटरव्ह्यूजमध्ये बोलणार आहोत, पण प्लीज आठ मार्च ही अ, तारीख लक्षात ठेवा आणि कन्नी हा सिनेमा नक्की बघा.
अं, आमची जोडी तुम्ही इतकी पसंत केली छोट्या पडद्यावर, ती अजून मोठ्या पडद्यावर अजून झूम करून आम्हाला जवळून पाहिल्यासारखा फील नव्या भूमिकांमध्ये तुम्हाला येईल. आणि आम्हा दोघांसोबतच अं, ऋषी, वल्लरी, अं, शुभांकर, शुभांगी ताई, अं, शुभांगी लाटकर आणि असे इतर पण बरेचसे एलॉयस म्हणून माझ्यासोबत अजून एक ऍक्ट्रेस तिथली होती आणि विक्की जिचा एक कॅरेक्टर Name आहे.
Yeah.
असे नवे नवे पण कॅरेक्टर्स तुम्हाला पाहायला मिळेल. सो ही जोडी अतिशय एक्झॉटिक पद्धतीने रिप्रेझेंट करून अतिशय देसी इमोशन्स सोबत तुमच्या भेटीला येते आठ मार्चला. सो तुम्ही पाहायला नक्की या.
Thank you so much आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.